हॅलो फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे.
Welcome back to U P game.
<laughs> मी आता आहे गावखडी गावात आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मागे जी आहे ती मराठी शाळा आहे. हे बघा,
लाल परी येणार आहे.
मराठी शाळा आहे ती, तिथे मोठी विहीर आहे.
आतू लाल परी येणार आहे.
मराठी शाळा ती पहा केवढी मोठी आहे. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, आम्ही चाललो आहे आमच्या farm house वर आणि इथून आमची कार गेली घरून, पण झालं काय आम्ही विसरलो, कारण आम्हाला म्हटलं farm house वर जाणार तर काहीतरी खायला वगैरे पण पाहिजे ना, तर आम्ही विसरलो नंतर, म्हणून आम्ही चालत आलो परत,
आम्ही
मागे आलो परत चालत. आणि पाहू शकता तुम्ही शुभम बाबू आहे कसा खात बसलाय.
हॅलो.
इथे दुकान आहे ना, त्या दुकानात जायचं होतं, तर ते दुकान येऊन गेलं, आम्हाला कळलंच नाही. मग भाऊ गेला पुढे, मग आम्ही इथे चालत आलो परत. हे पठाण काकांचं दुकान आहे आणि तिथे मग आम्ही सगळं स्नॅक्स घेतलं, म्हणजे दूध वगैरे घेतलं. आणि शुभमचे चटरपटर बघा कसा खातोय तो <laughs> वेफर्स. आणि दुकान ते बघा तिकडे, दाखवते तुम्हाला, ते पहा तिकडे दुकान आहे. तर त्या दुकानातून आम्ही काही ना काही खायला घेतलं. <laughs> आणि आता आम्ही चाललो, चला चाललो.
रिक्षात ना
शुभम बघा कसा येतो. <laughs> शुभमची कसं माहिती आहे का, मी आले की खायची प्यायची मज्जा. आणि दुसरं म्हणजे आमचा तिकडे जॅक बाबू पण आहे ना, जॅक, तर तो सुद्धा ना मी तिकडे गेले की उड्या मारणार, कारण त्याला माहिती आहे की मी काही ना काही खायला घेऊन येते ना म्हणून.
त्याला खायला घेतलं. एक काय होता, मी या शाळेत शिकायचो तेव्हा आहे ना, ही शाळा जी ती ब- तुम्ही बघू शकताय, ही शाळा ही म्हणजे आता पण तीच अवस्था आहे तिची, तुटलेली आहे, वरनं पाणी बिणी गळतं, कौलं बिवलं आहेत ना,
चला हां तिथे पण छोटा भाग कशासाठी तरी पाडलाय, ते काय माहित नाही.
म्हणून ती तिकडे नवीन शाळा हे केली आहे, बनवाया बनवतायत
हां हां नाही बघ ना, इथे पण काहीतरी छोटासा भाग केलाय, तो कशासाठी काय माहीत नाही बघा, हो
ते, नवीन शाळा बनवतायत, शाळा बनवतायत, नवीन नवीन शाळा बनवतायत.
काय माहीत नाही. <laughs> ज्युनियर आणि सिनियर शुभम मराठी स्कूलमध्ये शिकला, कारण गावामध्ये इंग्लिश मीडियम स्कूल नाही आहे ना, तेव्हा शुभम यायचे या स्कूलमध्ये. आणि नंतर मग आम्ही जेव्हा शुभम फर्स्ट स्टँडर्डमध्ये गेला ना, तेव्हा मग त्याला आम्ही तिथे पावसच्या पुढे म्हणजे गोळपला तिथे मुकुल माधव फाउंडेशन आहे स्कूल, इंग्लिश मीडियम.
मुकुल माता विद्यालय.
हां, मग आम्ही तिथे गेलो आणि तिथे शुभमचा एकंदरीत अभ्यास वगैरे पाहून इंटरव्ह्यू घेतली शुभमची. आणि शुभमचे मम्मी आणि पप्पा हे पण कसे शिकलेले आहेत, बी कॉम आहेत, त्यामुळे मग स्कूलने शुभमला ॲडमिशन दिलं. आणि आता आमचा शुभम आहे सेकंड स्टँडर्डची एक्झाम दिली आत्ताच त्याने आणि शुभमला चांगले पर्सेंटेज पण मिळालेले आहेत, सेवन्टी थ्री.
आणि मी पास झालेलो आहे.
एवढे पण चांगले नाही आहेत, अजून शुभमने चांगला अभ्यास केला पाहिजे. कारण शुभमला आम्ही सांगितलं की तू चांगला अभ्यास करणार तर आम्ही तुझे सगळे लाड पुरवणार. गावखडी गावसुद्धा असं खेडेगाव नाही आहे, सगळं सुधारणा आहे तिकडे. आणि तुम्ही पाहू शकता ते मंदिर, आपण जातो ना मंदिरमध्ये
हम्म, नाटक बघायला.
<laughs> नाटक बघायला, म्हणजे महाशिवरात्रीला उत्सव भरतो, माहितीच आहे तुम्हाला, मग मी व्हिडिओ बनवलेला होता याच्यावर पण. मंदिर चालत चालत चाललोय. <laughs> शुभम बाबा कसा एकटीत एकटीत चाललाय डान्स करत, कारण शुभमला काय माहिती आहे का, त्याला वेपर्स मिळाले खायला,
शुभम उद्या आणि शुभम उद्या मुंबईला जाणार आहे.
<laughs> कुरकुरे मिळाले की शुभम खुश. आणि दुसरं म्हणजे शुभम उद्या जाणार आहे मुंबईला, <laughs> त्यामुळे तर शुभम बाबू एकदम खुश.
मुंबईला.
शुभम बाबू ये, थांब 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 थांब, स्टॅच्यू. वाव, काय छान वारा सुटलाय, मस्त. मुंबईला तर किती त्रास होतो ना मुंबईला, या आपण बाहेर जातो. हां, काय करतोय तू? दिसतोयस तू काय करतोय? हा, ओर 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 ओर. <laughs> थांब रे, तुला काय बोलायचंय? ते बघा बाजूला मळा इकडे पाहू शकता तुम्ही पूर्ण. आज मी तुम्हाला <laughs> पटण काकांच्या दुकानापासून आमचं जे मोडावाचं घर आहे तिथपर्यंत फिरवते मी, दाखवते. म्हणजे तुम्हाला असं फील होईल की जणू काही तुम्हीच चालताय माझ्याबरोबर, हो की नाही?
होय.
<laughs>
डॅचू डॅचू.
अरे ते रतांबे आलेत बघ मस्त, हे बघ
अरे त्या रतांबे गेली उडत चिकू बघ.
हे बघ ते रतांबे, कोकमचं फळ.
चल मेला ऊन.
हे लाल पण झाले ते बघ,
खाऊ काय?
लाल पण झालेत.
खाल्लं असतं आता तोडून, पण लोकांचं आहे ना.
ही बघा आमची कार, नॅनो कार. <laughs> त्या कारने आम्ही आलो.
आता सर्वांनी ऐका, जे आयरन मॅन टू ची मूवी कोणी कोणी बघितली आहे त्यांनी कमेंट मध्ये आप, आपलं नाव लिहा.
कुठली त्यांना काय कळणार बोबला बोबला.
आयरन मॅन टू मूवी हा
हा ती का असतं मूवी?
मूवी म्हणजे आयरन मॅन माहिती आहे?
नाही.
आयरन मॅन ओ सबस्क्रायबर, हिला आयरन मॅन म्हणजे जरा कमेंट मध्ये लिहून द्या. आणि जर तुम्हाला वीर व्हिडिओ जर तुम्हाला कुठचा भेटला तर तुम्ही शेअर करा आम्हाला जरूर.
चला हे बघ, हे बघ, याच्यावर कैऱ्या आंबे आलेत. हे कसलं आहे? हापूस आहे की कसलं आहे माहीत नाही. साधे. हे बघा कैऱ्या अगदी खालीच आहे त्याच्या. बुबू ओरडतोय, अरे आम्ही नाही घेत आहे. हे बघा, हे बघा वरती पण आहेत. बुबू आम्ही नाही काय घेत. <laughs> आतमधून ओरडते बुबू. काय झालं?
काय झालं काय झालं?
ओरडतो तू. चल.
येडा कुत्रे.
तर आता आम्ही चाललो आतमध्ये, चालत चाललो. चला चला. आता जॅक बाबू बघ कसा येईल तो. चिरे कोणी आणून ठेवले हे चिरे? तर आमचा हा इकडून पण गेट आहे आणि तिकडून पण गेट आहे. आम्ही ह्या गेट गेटने आता आतमध्ये चाललो. चला, तो बघा जॅक आला, जॅक आला. जॅक चल पुढे चल, पुढे चल, चल मला आतमध्ये येऊ दे, चल आतमध्ये येऊ दे, चल मला.
चल चल आपण जाऊया. आपण जाऊया.
तुला खाऊ आणलाय मी.
ए तू तू त्याला तो तू त्याला पुढे टाक, नाही तर तो पिशव्या फोडून खायचा.
जॅक ये, जॅक ये,
एकदम घाणेरडा आहे तो,
चल ये
घाण सवय आहे त्याची. पिशव्या फोडून खातो ना सांगता.
ये जॅक ये ये.
न जाने कितने बंदे हो.
वानरांनी आज काय नुकसान करून ठेवले काय माहिती. आम्ही यायच्या आधी वानरे नुकसान करून ठेवतात. जॅक ये, जॅक ये, ये.
ये.
हे बघ, वांदराचं नुकसान.
काय ते? काय ते?
हे बघ,
कैऱ्या ना. ये
हे बघ, फुटबॉल सारखं मारायचं.
जा की. आता आम्ही या पोचलो farm house वर. जाग बाबूला आम्ही खायला देतो आणलेल्या बिस्किटचा पुडा. <laughs> जाग बाबू सगळं पिशवीमधलंच काढून खाईल. थांबा जाग बाबू ये. शुभम धर, शुभम
बघ तुझ्या पायाच्या खाली.
<laughs>
अरे मेले, इकडे कॅमेऱ्याला सगळे शेपटी दाखवतोस.
इथं तू ये ना या साईडला,
सबस्क्रायबरला काय शेपटी दाखवतोस आपली?
या साईडला ये. तू शूटिंग घेशील तसं ना. हे घे.
बोलू नकोस. हे बघा आपले जॅक
जाग बाबूने पूर्ण बिस्किटचा पुडा पस्त केलेला आहे.
बघा, याची चाय, कुत्र्याची चाय बघा. त्या बोलतात ना, माणूस बरा माणूस उलटा काय खात नाही.
तर असा आमचा हा लाडका जॅक बाबू हा म्हणून वाट बघत असतो माझी. <laughs>
अरे जॅक, आता काय करणार? उद्यापासून तू रड. आता उद्यापासून मी पण जाणार.
आता उद्या आम्ही चाललो.
जॅक बाबू, उद्यापासून रड हा. आता मम्मी पप्पांसोबत राहा रगडत.
हे बघा, गेल्या वेळेला रुपालीला कढीपत्ता घेऊन गेली. ते कढीपत्त्याचं झाड मेलं. आता हिने चांगलं बांधून दिलंय मातीमध्ये वगैरे अश्विनीने. बघू ग. हां, आता वरती रबर लाव.
हम्म. माती पडणार आता असं टाकलं नाही पिशवी फाडून
नाही तर
हां, ही काम झालं.
तरी होईल ना मातीमध्ये.
उद्या काय सा जास्त वजन नाही न्यायला. हां.
पिशवीमध्ये अशी टाकायची माती काढून.
हम्म. हां, आता हे जगेल चांगलं.
ते मरेल.
ए चूप, असं नाही बोलायचं. आता जगणार चांगलं.
नाही.
हम्म.
मी
हा जगेल. तिथे मग पिशवी हेच राहते, तिथे रबर लावेल.
आता त्याला रबर लाव. हम्म.
नाही नाही इकडे दाणे.
शुभम, कैऱ्या चल बघायला जाऊया. चल बाबू, चल कैऱ्या गोळा करूया.
कशाला?
त्या रुपालीला कैऱ्या पाहिजेत.
अरे कैऱ्या पण कैऱ्या
कैऱ्या झाडाखाली पडलेल्या असतील ना, त्या अशाच पण पडतात ना कच्च्या. अश्विनी बोलली.
ते पडून तुटतात,
बघ बघ कुठे चांगली आहे काय.
जास्त काय वाचत नाही, मरतात ते पडून.
खराब आहे बघू.
चांगली आहे, फक्त माती लागली आहे चिखला, ती धुतली की होईल.
ओके, माती लागली आहे. हां, घे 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 मग. अजून बघाय काय
थांब, ठेवून आलो मी घरात.
कैऱ्या आहेत का बघतो.
शुभम, कैऱ्या कैऱ्या.
हम्म.
ही एक कैरी मिळालेली आहे, चांगली आहे.
दाखव जरा.
ठीक आहे,
हम्म.
अजून बघूया.
कैऱ्या म्हणजे आंबेत ना.
हो, हे दोन तर मिळाल्या. बाहेरच्या साईडला बघूया आपण आहेत काय, इथे पडलेत का बघूया कैऱ्या. ये,
त्याच्यात भरपूर असायचे इकडे.
आता नाही आहेत.
आंबा नाही, कैरीच आहे, पण ती आंब्यात आहे. दिसली? त्या भाई साहेब कैरी शोधतोय ना, तू पण तेच करतेस ना.
ओके, हे कसलं बिळ आहे? नागाचं? मग
वाळवीच वाळवीच मग त्याचीच आहे ते, फोडलं कोणीतरी म्हणून होल झालं.
वाळवीचं? एवढं मोठं वारूळ, बापरे. तिकडून आहे ना वाट,
पण नाही इथं आता बदलले. भीती वाटते ते.
जायचं कसं? पूर्ण का ते पॅक केलं?
गुरं भारतात
हा ये रे, हा ये ये इकडे. कडक आहे.
थोडं आहे दगडासारखे.
हा, म्हणजे थोडी मोठी व्हायला पाहिजे ती.
ये
मे महिन्यात होतील आपल्याला,
हे बघ मोठी आहे ती, जाडी आहे हे बघ.
कारण ती मोठी वाढायची आहेत ना, मे महिन्यात होतील.
मम्मी एक दे ना.
राहू दे, राहू दे, नको तोडू,
कोवळा आहे रे, त्याच्याला चौकनच नाही
अरे मग हा हे हे घे ह्याच्यातलं.
नको, ते कच्चे आहेत सर्व.
ते. बघ बारीक काय ते आवळ्या का काय आहे तशीच असतात ना ती पोरं छोटी छोटी.
आवळे पडलेत, आवळाच आहे. बघू बघू,
तरी बाबा म्हणायचे ती धरतील दोन तीन वर्षात आवळे. हे बघ, मग तुम्हाला बघ छोटे छोटे बघूया आधी.
खाऊन बघ आधी आवळेच आहेत काय.
नको पण भीती वाटते.
तर ते आवळेच आहेत ते.
अरे हे खाली कर ना.
मी म्हणते खाली काय पडलं, म्हणून म्हणते बघूया, छोटे असतात ना ते,
हम्म, राहू दे, पण अजून ते तेवढे आवळे नाही धरायला लागलेत.
पडले की नंतर पडतील ना.
हम्म, मग भरपूर पकडतील, मग भरपूर येतील त्याला.
पाणी लावायला पाहिजे त्याला. आहेत का?
तर तर आ
नाही नाही
जाम असते.
ई, काय पडलं काहीतरी.
नाही, दोनच दिसले अजून, तेवढेसे धरायला नाही लागलेत ते आवळे.
दोनच दिसलेत ना पडलेले.
दाखव दाखव आवळा दाखव. खाल्ला तू?
नाही हा बघा मिनटं लावूया.
हा काय आवळा. हम्म
पाल
उलट ना ताई छोटे.
हम्म, हे खाऊ नकोस, चल धुवून खा.
आ आ आ आ आ <laughs>
नखरे नको तू आता, आवळ्यांचं निरीक्षण नको करू, चल. येतील ते पुढच्या वर्षी खूप येतील.
आ सिंपल आहे, तुम्ही घाबराल. या रे स्लाइडिंग करो पॉइंट
चल
आजा ये नाचो रे.
चल.
हवेत उडतोय तुमचा भाई, हवेत उडतोय.
चला, तुमचा कोण भाय?
हा
हां चला चला चला, भरपूर तुम्ही हवेत उडा, आम्ही चाललो. चला
हा, जावा तुम्ही आणि हवेत
चला, आता आपण जाऊया घरी आणि घरी जाऊन मस्त नाश्ता करूया, चहा बिस्किटं खाऊया. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत घरी जाऊ आपण आणि मस्त नाश्ता करू.
हे हे बघा, हे हे मला युट्यूबने झाड दिलं माझ्यासाठी स्पेशल, कारण की मी भरपूर हिच्या व्हिडिओ.
हा वेडा आहे जरा, काय पण बोलतो तो, काय पण बोलतो
हे बघा, हे बघा, खरोखर हे बघा मला
तो, काय पण बोलतो. वेडा आहे बाबू, वेडा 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 बाबू तो.
तू
सोम चल,
कोणचं आहे?
चलो चलो चलो. चार पाच मिनिटामध्ये आपण घरी पोहोचू.
नाही नाही, दहा दहा वर्ष दहा वर्ष लागतात पोचायला.
चला. हां
तुम्ही थांबवली म्हणून त्यांनी थांबवली. नाही, फोन कर बोललो ना तो.
पोहोचलो.
अरे घरी पोचलो ना, इकडे कॅमेरा आहे ना की साधा आहे?
उपवास आहे. मी काही खाणार नाही.
आई, उपवास काही सिरियस आहे का?
दूध.
गुरुजी इथवर आले म्हणजे नक्कीच काहीतरी महत्वाचं आहे. उद्याच्या महाप्रसादाची सगळी तयारी आपल्याला करायची. हा?
हम्म धर.
चालतंय. अं, पण नानू, काय झालं? अं, ते सुरू आहे. मला नाही सांगणार.